श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल चॅनलवर. आज आपण करणार आहोत काकडीचे थालीपीठ. त्यासाठी मी तीन काकड्या घेतल्या आहेत, त्या सोलून घ्यायच्या आणि किसून घ्यायच्या. काकडीचे थालीपीठ हा चविष्ट आणि पौष्टिक पारंपरिक मराठी पक्वान्न आहे. हे था थालीपीठ नाश्त्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. पहिल्यांदा काकडीचा देठाचा आणि पुढचा माग भाग काढून सालं काढून घ्यायची आणि काकडी छान किसून घ्यायची. किसलेली काकडी पाच दहा मिनिटे झाकून ठेवायची, म्हणजे काकडीला पाणी सुटेल. हे सर्व पाणी पिळून काढायचं. काकडीला खूप पाणी सुटतं, त्यामुळे ते काढावंच लागतं. नंतर लागलं तर हेच पाणी वापरायचं. तसं सहसा लागत नाही, कारण की काकडीलाच पाणी सुटत सुटतं. हे काढलेलं पाणी वाटीत काढून ठेवायचं. नंतर गरज पडली तर हेच टाकायचं, नाहीतर मग मीठ, थोडंसं मीठ टाकून पिळून घ्यायचं. किसलेला काकडीचा किस परातीत घेऊन गव्हाचं पीठ साधारण एक वाटीभर, बेसन अर्धी वाटी, ज्वारी किंवा बाजरीचं पीठ अर्धी वाटी, तांदूळ पीठ पाव वाटी, अर्धी वाटी दही, दोन चमचे तीळ, ओवा, एक चमचा तिखट, तुम्हाला आवडेल तसं. इथे मी दोन छोटे चमचे घेतलेले आहेत. आलं, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट एक चमचा, हळद पाव चमचा, धणे जिरे पावडर एक चमचा घालून पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्या मऊ होईपर्यंत. मळलेलं पीठ साधारणपणे दहा पंधरा मिनटं बाजूला झाकून ठेवा. आता थालीपीठासाठी एका वाटीत तेल काढून घ्या आणि गॅस पेटवून थालीपीठं करायला सुरुवात करा. तव्यावर थोडं तेल टाकून गोळा डायरेक्ट तव्यावरच थापून घ्या किंवा एक का कपडा ओला करून पोळपाटावर ठेवून त्यावर थालीपीठ थापून घ्या. नंतर कपड्यासकट तो तव्यात टाका आणि कपडा लगेचच काढू नका. लगेच काढला तर निघत नाही तो. थोडासा थोडा वेळ जाऊ द्या, म्हणजे तो कपडा आपोआप निघतो चांगला. आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्या. तेल टाका थालीपीठावर थोडंसं आणि चांगलं तेलात त्याला कुरकुरीत परतून घ्या. दोन्ही बाजूने तेल लावून कुरकुरीत परतून घ्या, शेकून घ्या छान. चटणी किंवा दह्यासोबत किंवा लोण्यासोबत खायला द्या. पौष्टिक आणि हेल्दी काकडीचे थालीपीठ तयार आहेत. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्थ रहा.